नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुमचा गणिताचा अभ्यास झाला असेल तर स्क्रीनवर तुम्हाला जो काही प्रश्न दिसत आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सोडून पहा. प्रश्न आहे मित्रांनो, व्याजाचा दर एकवीस टक्क्यावरून चोवीस टक्के केल्यास ग्राहकाला चार वर्षाचे व्याज तीन हजार रुपये जास्त मिळते, तर मुदलाची रक्कम किती? म्हणजे आपल्याला मुदलाची रक्कम या ठिकाणी काढायची आहे. चार ऑप्शन आहेत मित्रांनो. पहिलं ऑप्शन आहे चोवीस हजार पाचशे, दोन नंबरचा ऑप्शन आहे पंचवीस हजार, तीन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो पस्तीस हजार आणि चार नंबरचा ऑप्शन आहे बावीस हजार. या चार पर्यायापैकी तुम्हाला या ठिकाणी आन्सर द्यायचं आहे. याचं उत्तर मित्रांनो फक्त दहा सेकंदामध्ये कसं काढायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तर आशा करतो मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून स्वतः या गणिताचं उत्तर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला असेल. आता पहा मित्रांनो, हे गणित सोडवायचं कसं, जर तुम्हाला येत नसेल तर मित्रांनो याकडे थोडंसं लक्ष द्या. पहा, व्याजाचा दर एकवीस टक्क्यावरून चोवीस टक्के केल्यानंतर ग्राहकाला चार वर्षाचे व्याज ती तीन हजार रुपये जास्त मिळाले, तर मुदलाची रक्कम किती? सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो, आपल्याला व्याजातील आणि दरातील फरक, याचाच अर्थ मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जास्त किती मिळाले तीन हजार रुपये. मग सर्वप्रथम काय करायचं, जास्त मिळालेली रक्कम लिहून घ्या. जास्त मिळालेली रक्कम गुणाकारामध्ये शंभर करा. पहा, जास्त मिळालेली रक्कम गुणाकारामध्ये शंभर करा आणि भागाकारामध्ये काय करा मित्रांनो, हे चार वर्षे दिलेले हे चार वर्षे जशाच तसे लिहा आणि गुणाकारामध्ये काय करा, हे एकवीस टक्के आणि चोवीस टक्के या दोघांमधला फरक घ्या, या दोघांमधला फरक घ्या. या दोघांमधला फरक किती आहे मित्रांनो, तीनचा आहे. दोघांमधला फरक कितीचा आहे, तीनचा आहे. ही झाली मित्रांनो आपली मांडणी. आता डायरेक्ट याचा आपण आन्सर काढू शकतो. जसं की मित्रांनो चारनं जर आपण शंभरला भाग जर दिला तर कितचा भाग जाईल मित्रांनो, पंचवीसचा भाग जाईल. म्हणजे पंचवीस चौक शंभर म्हणजे पंचवीसचा भाग गेला. आता या तीननं वरती अंशामध्ये तीन आहेत आणि छेदामध्ये तीन आहेत, हे तीन आणि तीन हे कटून जाणार, म्हणजे त्याचा अर्थ इथे एक येणार. म्हणजेच एक हजार गुणाकारामध्ये जर पंचवीस जर केलं तर मित्रांनो त्याचं उत्तर आपलं काय येणार, पंचवीस हजार. किती येणार मित्रांनो, पंचवीस हजार. याचाच अर्थ ठेवलेली रक्कम म्हणजे मुद्दल किती होती तर ती होती पंचवीस हजार रुपये. किती, पंचवीस हजार रुपये. म्हणजेच व्याजाचा दर एकवीस टक्क्यावरून चोवीस टक्के केल्यास ग्राहकाला चार वर्षाचे व्याज तीन हजार रुपये जास्त मिळाले तर मुद्दलाची रक्कम किती, तर ती मुद्दलाची रक्कम असणार आहे मित्रांनो पंचवीस हजार रुपये. आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. फक्त दहा सेकंदामध्ये याचं कसं आन्सर काढायचं हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशा स्वरूपाचे मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसंच मित्रांनो टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टसुद्धा पाहू शकता. जसे की मित्रांनो बैठक व्यवस्था असेल, रांगेतील स्थान असेल, त्याच्यानंतर मित्रांनो कॅलेंडरवरील प्रश्न असतील, अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात आणि त्याची तयारी आपण आपल्या चॅनलवर करत असतो. त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर तुम्ही आत्तापासून चांगल्या प्रकारे अभ्यास करा, आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. शंभर टक्के तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये यश मिळेल आणि तुमचंसुद्धा स्वप्न साकार होईल. गव्हर्नमेंट जॉबसुद्धा तुम्हाला मिळू शकतो जर चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, take care, bye bye. Video कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.